मनसेचे नेते राज ठाकरे यांच्या भाच्याचं दादरमध्ये लग्न आहे. दादरमधल्या राजे शिवाजी विद्यालयामध्ये हे लग्न होत आहे. लग्नाला राज ठाकरेंसह उद्धव ठाकरे सह कुटुंब उपस्थित आहेत. नुकतीच राज ठाकरेंनी रश्मी ठाकरेंच्या भाच्याच्या लग्नाला उपस्थिती दर्शवली होती. सूरज सावंत आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सूरज, कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये दोन भाऊ एकत्र येताना दिसत आहेत.
नक्कीच प्रज्ञा, आज या ठिकाणी लग्न सोहळ्यात आपण पाहतोय की राज ठाकरे त्याचबरोबर उद्धव ठाकरे हे आमने सामने आलेले आहेत. एक वेळी आपण पाहतो निवडणुकीत टोकाची टीका एकमेकांवरती करताना आपल्याला पाहायला मिळतात, मात्र ज्यावेळी कौटुंबिक सोहळा येतो त्यावेळी दोन्ही भाऊ एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एक वेगळाच चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सोहळ्यातलं हे लग्न आहे. शर्मिला ठाकरे यांच्या भावाच्या मुलाचं लग्न असल्याचं देखील कळतंय आणि त्यानुसार हा लग्न सोहळ्यात आता दोघेही सहभागी झालेले आहेत. त्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे हे देखील या लग्न सोहळ्यात सहभागी झाल्याचं पाहायला मिळत आहे.
सूरज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर निवडणुकांमध्ये सभेच्या व्यासपीठावर एकमेकांसमोर उभं राहून एकमेकांवरती आरोप करणारे ठाकरे बंधू लग्नाच्या निमित्तानं एकत्र येताना आपल्याला दिसत आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे राज ठाकरेंच्या भाच्याच्या लग्नामध्ये सहकुटुंब उपस्थित आहेत. तर काही दिवसांपूर्वी रश्मी ठाकरे यांच्या भाच्याच्या लग्नाला राज ठाकरे यांनी उपस्थिती दर्शवली होती. लग्न सोहळ्यामध्ये दोन कुटुंब एकत्र येतात, या निमित्तानं हे दोन भाऊ एकत्र येणार का अशी चर्चा सध्या सुरू झाली आहे. दादरमधल्या राजे शिवाजी विद्यालयामध्ये या लग्न सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि इथे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सहकुटुंब उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कौटुंबिक कार्यक्रमामध्ये हे दोन भाऊ एकत्र सहभागी होत आहेत. अर्थात हा कोणताही राजकीय कार्यक्रम नाही, कौटुंबिक कार्यक्रम आहे आणि कुटुंब म्हणून ते सहभागी झाल्याचं आपल्याला दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी रश्मी ठाकरेंच्या भाच्याच्या लग्नाला राज ठाकरे यांनी उपस्थिती दर्शवली होती. एकमेकांवरती सभेच्या व्यासपीठावरून टीका करताना, टिप्पणी करताना हे दोन भाऊ आपण लोकसभेच्या, विधानसभेच्या रणांगणात पाहिले होते. पण सध्या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं, कौटुंबिक कार्यक्रमांच्या निमित्तानं हे दोन भाऊ एकत्र येताना आपल्याला दिसत आहेत.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.